सारं भेटलंय माऊली नशिबाला फक्त हवी हवी.
तर मंडळी, आता आपण हा होते म्हणजे इंद्रायणी नदीच्या इथे. नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मंडळी, आता आम्ही जाणार होते, पहिल्यांदा जाणार होतो एकविराला, त्यानंतर बघूया जर पुढे जायचं तर आळंदीला देखील जाणार होतो. तर चला, आता सर्व फॅमिलीवर होतात, म्हणजे आणखी घरची फॅमिली सर्व, देवांशी आहे, आदित्य आहे, मेवणा देखील आहेत, अंकिता आहे. अंकिता कुठे गेली काय माहिती नाही, बघूया आता अंकिता देखील पुढे असेल इथे. सो आपण जाणार दर्शन घेण्यासाठी एकविरा माता, पहिल्यांदा दर्शन घेऊया आपण जाऊन सनी. चला, हे बघा आदित्य इकडं, देवांशी, देवांशी, देवांशी कुठे? देवांशी हाय कर, हाय कर, कुठे झाले तू? पंढरपुरी नाही का आपण चाललो. त्यानंतर अंकिता नाही आता, हा इकडं अंकिता, अंकिता चला इकडं अंकिता आहे, त्यानंतर ताई आहेत इकडे, राजेश भाऊ आहेत. चला आता निघालो जायला आम्ही.
बापाच्या पाया पड.
गणपती बाप्पा मोरया.
चला बाय बाय.
चल बोल तो, काय बोलतो? हा काय नाही, पाठीमागं कोण आहे बघ. नाही का दिसत. दिव्यांची कुठे? दिव्यांची इकडे पुढं कधी आली? चला मंडळी, आता आम्ही देखील निघून मस्तपैकी पुढे आलोय. इकडे भाऊजी आहेत, भाऊजीची गाडी आहे. चला आता गाडीमध्ये बसून दिव्यांची तिकडे पाठी. दिव्यांशी आहे का? दिव्यांशी काय करते तू? चला इकडे. चला म्हटलं हे बघा, आता आम्ही थांबलो होतो कुठे पंपावरती, आणि इकडे बघा आदित्य, अंकिता इकडे, दिव्यांच्या तिकडे काय झालं का उलटे देऊन ते. आता आपण कर्जतच्या पुढे आलो आहोत आणि आता मस्त इकडे CNG भरण्यासाठी गाडी थांबलेली आहे. आणि तुम्हाला जर बघायचं नजारा म्हणणं, खूप छान नजारा आहेत. हे पहा किती छान डोंगर दिसत ना, धुका पण भरपूर आहे बघा, हे बघा धुक्याने पूर्णपैकी भरले आहेत. सो आपण नक्कीच असं एक वेळ आता माथेरानला देखील जाण्याचा प्रयत्न करूया. सो जवळजवळ आम्हाला 7:30 वाजता निघायला घरून, त्याच्यामुळे आम्हाला बराच टाईम झाला. आता 8:30 वाजता, 8:30 सव्वा आठ वाजलेत. बघूया किती टाईम लागतो आपल्याला एकविराला पोहोचायला. पहिल्यांदा एकविराला जाऊया, दर्शन मस्तपैकी तिथे घेऊया, तिथून मग बघूया पुढे आळंदीला जाणार आहोत. सो असा आहे आजचा आपला दिवस, मस्तपैकी दिवसामध्ये पूर्ण इकडे गाडी लागली CNGसाठी, बराच वेळ जातोय. आता आपण पोहोचलो आहोत ते म्हणजे खोपिवलीमध्ये. अरे
भरिलाय खंडाला घाट, चालतोय आम्ही वळणाची वाट, हिरवी साडी दिसत.
काय करते का?
कुठं दिसेल तुला? हा. हे बघ कसं झालं, माकड आहे. ते चढायला सुरुवात केली. आमच्या पहिल्यांदा वरती जाऊ, दर्शन वगैरे घेऊ. चला. आणि इकडं आमचे सर्व पाठीमागे आहेत सर्व फॅमिली. हे बघा, हे बघा इकडं आदित्य, आदित्य थोडा त्रास देखील झाला गाडीमध्ये येताना. आणि हे बघा, ए दिव्यांची काय ग तुला? तुला काय? असं चला मंडळी, इकडे छोटा वॉटर पण धबधबा आहे बघा. आणि आदित्य आपल्याला सांगत होती का धबधबा आहे पप्पा तिकडे, बघा तुम्ही. आणि पायऱ्या देखील ना ओल्या आहे आणि त्याच्यामुळे चिकट देखील झालेत, त्याच्यामुळे सांभाळून चढावा लागतोय. तर नक्कीच कोण येणार असेल तर तुम्ही येणार तर नक्कीच काळजी घ्या चढताना. मंडळी वरून नजारा बघून घ्या, काय भारी दिसत नाही एकदम मस्त. डोंगरात धुका देखील तेवढं दिसतोय ना, छान वाटतं एकदम. अंकिता आली, दिव्यांशी आली, तिचं मामे आहेत, ताई आहेत त्या. कसं वाटतं चढायला अंकिता? कसं वाटतं चढायला? हे चढायला कसं वाटतंय? मजा येते तुम्हाला? हे बघा दिव्यांशी, बघा दिव्यांशी कशी चढते. बुटा बूट पडला तो. चालले कुठं? कुठं चालले? इकडं आहे का सिंग याला. मंडळी दिव्यांशी दमले, चालत नाही ते, उचलून घ्यायचं त्याच्यामुळे दम लागते, घाम फुटतो त्याच्यामुळं. बघा कशी तिची मजा आहे फक्त ती. एक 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 काय आईने बघा हिने ओटी घेतली, हाती जात होती ओटी घेतली तिने. चला चला आता परत आपण चालू. चला मंडळी, मस्तपैकी आम्ही देखील पोहोचलो आहोत आता ते म्हणजे एकविरा मातेच्या परिसरामध्ये. चला पहिल्यांदा जाऊन आपण दर्शन वगैरे घेऊया, त्यानंतर बघू काय ते. ओटी वगैरे घेतली दिव्यांची आधी तीन दोघी जणी. चला इकडे अंकित आहे. सो मंदिराच्या इथे आता जाऊया, पहिल्यांदा आपण दर्शन घेऊया. कारण गर्दी देखील खूप आहे, लाईन देखील लागलेली आहे.
थेट दर्शनाला, थेट दर्शनाला.
हां सो पहिल्यांदा आपण दर्शन घेऊ, नंतर बाकी परिस्थिती तुम्हाला दाखवतो थोडक्यात.
काय नाही एवढी गर्दी.
सो हे बघा खूप छान वाटतंय, बऱ्याच दिवसानंतर आलोय आता.
नाही गर्दी एवढी.
चला आता लाईनला तर आपण लागलोच आहोत, आतमध्ये गेल्यानंतर समजेल आपल्याला किती गर्दी आहे. सो आपण लाईनला लागलोय, आता आतमध्ये गेलो समजेल आपल्याला किती गर्दी आहे. हे बघा इकडं, चला चला हे बघा. आणि बाकीचे पुढे आहेत लाईनीसाठी. अंकिता पाठीमागे आहे, सोनू पाठीमागे आहे.
दाखवा.
हो, हे बघ, हिला दाखवा.
तुझा फोटो नाही, तुला व्हिडिओ घेतो ना, काय तुझा फोटो काय बोल. मी दिव्यांशी चला अंकिता. तो दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलो. सो हे बघा इकडे देखील दर्शन झालं आहे आणि आता आम्ही बाहेर निवांत इकडे बसलो आहोत. सो इकडे पटांगणामध्ये आणि गर्दी देखील खूप भरपूर झाली आता. सो हे बघा यांनी देखील दिदू तुला दर्शन झालं, दिदू तू दर्शन घेतला, चला. आणि हे बघा गर्दी बघून घ्या आता. आता
मी
इकडे लेणीमध्ये जायचा रस्ता आहे. सो इथून आतमध्ये जातात लेणीमध्ये, लेणी बघण्यासाठी. पण आपण जाणार नाही आता, कारण का आपल्याला जायचे ते म्हणजे आळंदीला, त्याच्यामुळे आपण इकडे जाणार नाही. चला इकडे प्रसाद घेतलेला आहे. आणखी प्रसाद बघू कसा घेतला. हे बघा आम्ही प्रसाद घेतलाय, ताई घेतलाय.
दीदी, हात सोडू नको.
चला इकडे या दुकानात प्रसाद घेतला आपण इकडे. चला आता चला म्हणजे आमचं दर्शन वगैरे झालंय आणि आता आपण इथे खाली उतरायला सुरुवात करत आहोत. असं की प्रसाद वगैरे घेतलेला इकडे. हे चल बाबू, चला चला आता आपण देखील मस्त खाली उतरायला सुरुवात करूया. काय घेतला, काय घेतला तू? हो चला चला इकडे तुम्हाला प्रसाद वगैरे भेटेल. इकडे एकविरा मातेचे फोटो देखील आहेत, तिकडे मुखवटा देखील आहे. बघा इकडं ना शॉपिंग चालू आहे महिलांसाठी, म्हणजे असं कुठे गेल्यानंतर असं दिसलं बा ज्वेलर्सची तर नक्कीच त्यांना शॉपिंग पाहिजेच. तेच आता करायला घेतला अंकिताने पण ना. अंकिता हे बघा तिने काटा घेतला, आधी तिने एक काटा घेतला. ती काय म्हणते दिव्यांशी, काय म्हणते इकडे आणतो, इकडे दाखव मला. आता आपण या साईडून जाऊया कारण आपली गाडी देखील इकडे खाली आलेली आहे. खाली या साईडला हे बुटा बघून घ्या, मस्त छान असे बुट आहेत. नको बुटू. चला बा, इकडे देखील आहेत. दर्शन वगैरे झाला, त्यानंतर आम्ही आता खाली उतरलो. म्हणजे या साईडला आहे का इकडे गाडीची पार्किंग देखील आहे. सो आपली गाडी देखील तिकडे पुढे असेल. अंकिता, तुला कसं वाटतंय दर्शन घेतल्यानंतर? मस्त वाटतंय, खूप छान वाटलं दर्शन घेतल्यानंतर इकडे यायचं. तर आता आपण देखील गाडी जाऊन बसूया आणि खाली जाऊया. गाडी इकडे भाऊजीवरतीच घेऊन आले असतील आता. दर्शन वगैरे झालं आहे इकडे मातेचं आणि आता आपण इथून निघत आहोत. ते म्हणजे जायचं आपल्याला आळंदीला श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी. हा, देहूला पण जायचे? ओके चालेल, देहूला पण जायचं असं भाऊजी सांगतो पाठवून. सो चला आता आपण जाऊया.
लय गर्दी आहे रे.
मंडळी, आता आपण पोहोचलो आहोत ते म्हणजे श्री क्षेत्र देवांची वारी आळंदी येथे पोहोचलो आहोत. पोहोचलो आहोत, जवळजवळ वाजले तर 2:15 वाजले असतील आणि आता आम्ही पोहोचलो आहोत ते म्हणजे आळंदी येथे पोहोचलो आहोत. सो चला पहिल्यांदा जाऊन सनी मस्त फ्रेश होऊ, त्यानंतर जाऊन सनी दर्शन देखील घेऊ. चला मंदिरामध्ये जाऊन सनी. अंकिता, कसा वाटतंय प्रवास कसा? हा, झोपले होते हे बाकी होतो नको बाय.
मी झोपली होती. पाणी चोर नाही. ए तू थांब. ताई ताई बाई उडी टाक.
तर मंडळी, आता आपण हा होते म्हणजे इंद्रायणी नदीच्या इथे आणि हे बघा आता भाऊजी दिवा घेतलेला आहे. दिवा इंद्रायणी नदीमध्ये सोडण्यासाठी. बघू दाखवा. हे बघा, हा हे बघा, हा दिवा घेतलेला आहे. चला हे बघा, इंद्रायणी नदीमध्ये आता दिवा सोडलेला आहे. तुला कसं 19 तारखेला इथून पालखी देखील निघणार आहे, ते म्हणजे पंढरपूर येथे जाण्यासाठी. इंद्रायणी नदीचं पाणी देखील बघा भरपूर आहे. चला आता बघूया गर्दी किती आहे. आपण लाईनी लागायला लागतोय की काय माहिती नाही. आता जाऊया, दर्शन घेऊया पहिल्यांदा, गर्दी तर बघूया. सो गर्दी बघूया, गर्दी खूप आहे. आतमध्ये मात्र व्हिडिओ बनवून देत नाही सध्या. मी तशी लाईनला उभा इथेच व्हिडिओ बनवत आहे.
दिव्यांशी कसं टॉन्ट आपल्या फोटो नाही, व्हिडिओ नाही, फोटो काढतोय, व्हिडिओ करतोय. चल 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 चला आपण चला. आपली व्हिडिओ केली, आपली व्हिडिओ व्हिडिओ आपली व्हिडिओ आपली व्हिडिओ. सो मंडळी आम्ही आता जात आहोत दर्शन घेण्यासाठी आणि दिव्यांशी टिकला लावलेला आहे. दिव्यांशी मामा इकडे, दिव्यांशी मामा इकडे. हो बरोबर. हे चला. आणि गर्दी खूप आहे ना. तुला नको का? नको का? सो मंडळी दर्शन वगैरे झालेलं आहे मंदिरामध्ये आणि आता आम्ही बाहेर आहोत. सो बघूया आता दुसरं काय बघायला भेटतो वाटते, नाहीतर मग आपण जाणार आहोत. इकडे आहे अजान बाग. सो चला मंडळी दर्शन घेऊन आम्ही बाहेर निघालो आहोत. तेव्हा सर्व एक एक येतात आणि दिव्यांशीला काहीतरी पाहिजे. चला पुढे जाऊन बघूया आता आपल्याला काय काय घ्यायचं इकडं, खरेदी प्रसाद वगैरे घेऊया, त्यानंतर अजून बघूया काय घ्यायचे का. सो चला काय अंकिता काय घ्यायचे? दर्शन घेतलं कसं वाटतंय? हा मस्त वाटतंय ना? चला आता बघूया असं काय. चला इकडे तुम्हाला टाल वगैरे भेटतील, दिवे भेटतील, त्यानंतर सर्व असं साहित्य भेटणार. चला बघूया इकडे काय आहे. सो हे बघा, काय घेते का तू? इकडे आम्ही देखील एक काहीतरी घेतलं, थोडंफार खरेदी देखील केले, ते तुम्हाला नंतर दाखवतो. सो हे बघा मस्त की करंड वगैरे आहेत, दिवा आहेत. सो मस्त छान दिसतोय ना. हे बघा दिव्यांची गेली गाडी घ्यायला आता. आहे काय मामा? चला काय पाहिजे? भात पाहिजे ना? चला मग तुला काय पाहिजे? तुला काय पाहिजे? हा काय पाहिजे अंकिता? तुला काय पाहिजे? नको काय? म्हणजे मग दर्शन वगैरे आपण आलो आलो आम्ही इकडे बाहेर हॉटेलमध्ये बसलो जेवायला. जेवणाचे फक्त तीनच माणसं आहेत आणि आम्हाला उपवास आहे. बघूया आता उपवासाला काय भेटतो आपल्याला बाहेर.
दादा, कुठली भाजी बोलता?
तू काय खाणार आहे?
तिखट आहे साधी आहे.
सांग मला, तू काय खाते?
व्हेज कोल्हापुरी करा मी.
हा तू जेवायचं आहे तुला?
अंडीमध्ये ना व्हेज कोल्हापुरी तो तिखट.
भूक लागली? हे बघा इकडं दिव्यांशीला भूक लागली म्हणून आम्हाला हॉटेलमध्ये थांबायची जेवायला, बाकी तर आम्हाला उपवास ना बाबू.
अंडीमध्ये व्हेज कोल्हापुरी नाही, मिक्स व्हेज आहे. मिक्स व्हेज म्हणजे कोल्हापुरी.
इकडे ऑर्डर देतात, आता बघू काय ऑर्डर देतात.
देतो काय का देतो? मस्त आहे, चांगला आहे का? हा इकडे जेवायला बसलेत. चला नको तर तुला आवडला पिलू? तुला आवडला का जेवायला? मस्त आहे. दिव्यांशीला जेवायला आवडलं बघ, आम्हाला उपवास आहे नाही. दीची माझी आहे ही, जेव तुला काय जेवायची नंतर बघ काय. तिकडे आता चिप्स येतो, चिप्स मागवलाय, केली खाल्ल्यात, लस्सी पिलो, चिप्स येतो. सो मंडळी मस्त की आम्ही आळंदीशी वगैरे निघून आलो आणि त्यानंतर इकडे बसलो आहोत. सो सांगायचं म्हणजे की आता 19 तारखेला ना, 19 तारखेला श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची जी पालखी निघणार आहे ती म्हणजे पंढरपूरला जाय. आता आपण पोहोचलो आहोत श्री संत तुकाराम महाराज नगरीमध्ये, अर्थात देहू येथे.
चालण्याचे बळ, विचाराचे काळ तुका.
आता आपण आलो आहोत जगद्गुरू संत तुकाराम महाराज गाथा मंदिरामध्ये.
हा मंदिर तुकाराम महाराज गाथा मंदिर आहे. हा न्यू मंदिर झालेलं आहे इथे आणि म्हणजे एकदम सुंदर. काय मंदिरामध्ये पूर्ण गाथा तुकाराम महाराजांची लिहिलेली आहे. तुम्ही आतमध्ये जर गेलाल की जेवढे तुकाराम महाराजांचे अभंग आहेत गाथ्यामध्ये तेवढे अभंग या गाथा मंदिरामध्ये लिहिले गेलेले आहेत. तुम्हाला मी आतमध्ये गेल्यानंतर थोडेफार दाखवतो, जेवढे दाखवता येतील तेवढे दाखवतो.
चला आता आपण बघूया, आतमध्ये जाऊया मंदिरात. मंदिरात जाऊन फोटो काढून देतात, व्हिडिओ करून देतात का नाही माहिती नाही. आपण आतमध्ये गेल्यानंतर समजणार आहे आपल्याला. आणि दिसायला किती खूप छान दिसतं ते बघा. मंदिर पण खूप मोठं आहे. सो मंडळी मंदिर तुम्ही बघून घ्या, खूप मोठं आहे मंदिर.
एक अभंग रे होता.
अंकिता मंदिर कसं वाटतं बाहेर? आतमध्ये अजून गेलो आपण, मस्त आहे ना, खूप छान मंदिर आहे. चला आता आतमध्ये जाऊया आपण. सो आपण आतमध्ये तर आलेलो आहोत, बघूया पुढे जाऊन. इकडे फोटो वगैरे काढतात म्हणजे आपलं असं ते व्हिडिओ आतमध्ये करून देतीलच. एकदम शांत आहे, शांतता खूप आहे मंदिरामध्ये. हे जे तुम्हाला लिहिलेलं दिसत आहे ते म्हणजेच की संत तुकाराम महाराजांनी गाथा जी लिहिलेली आहे ती सर्व संपूर्ण इथं लिहिलेली आहे ती तुम्हाला. चला आता आपण वरती चाललो आहोत, वरती जाऊन बघूया अशा प्रकारे दिसतो. सो अशा प्रकारे वरती जायला लागतो, शिड्यांच्या वरून चढून जायला लागतो. आता आपण वरती आहोत आणि आता वरून पाहत आहोत.
तुम्हाला हे जे पाहायला मिळत आहे ते म्हणजेच की जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांनी भूतालावर घेतलेले अवतार आहेत. दर्शन वगैरे झालं आहे तो. आता आपण इथून देखील निघूया, मस्त गाडीमध्ये बसू आणि आता आपण घरच्या रस्त्याने निघूया. खूप वेळ झाला आहे, जवळजवळ सव्वा सहा, सव्वा सहा वाजून गेले, 6:30 वाजायला आता. इकडे आहे लोणावळ्यामधील सर्वात फेमस असणारी चिक्की, लोणावळा चिक्की. या इकडे चिक्की घ्यायसाठी ना, नाही, चिक्की या साईडला लागले. हे या फुल आहे ना, तिने लवकर आला आता. मी एकविरा याचं दर्शन घेतलं जाऊन त्यानंतर आळंदीला देखील गेलो, देहूला देखील गेलो होतो. छान असं आमचं दर्शन देखील झालं आणि त्यानंतर आता आम्ही आलो घरी. चला आता घरी आलो, नक्कीच तुम्हाला थोडासा आपला ब्लॉग देखील आवडला असेल. तर चला आता देखील आम्ही देखील ही व्हिडिओ थांबवतो. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय बाय.